आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. जामखेड तहसील कार्यालय येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार गणेश माळी यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणासाठी शहरासह तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर, यामध्ये पोलीस निरीक्षक महेश पाटील, गटविकास अधिकारी प्रकाश पोळ, नायब तहसीलदार मनोज भोसेकर, जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे, तहसील कार्यालयातील सर्कल तलाठी व कर्मचारी तसेच राजकीय, सामाजिक, माजी सैनिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
भाग्य विधाता पंज गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग विंध्य हिमाचल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे गाये भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय जय.
बगल सज.
झेंडावंदन कार्यक्रम समाप्त.
परेड विसर्जन.
आलेल्या सर्व अतिथी.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जामखेड तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नागरिकांनी या ठिकाणी यावर्षीपासून शासनाच्या आदेशानुसार हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये सर्व नागरिकांनी, सर्व शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा या दिवशी प्रत्येक घरावरती झेंडा लावण्यासाठीच्या मोहिमेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.